एकनाथ शिंदेंची मिमिक्री ते भाजपावर प्रहार, लोकसभेचे यश ते विधानसभेतील वॉटर फ्रॉड, निर्धार मेळाव्यातून आदित्य ठाकरेंची जोरदार फटकेबाजी. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे निर्धार शिबिर ईशान्य मुंबईतील कालिदास नाट्यगृहात पार पडले आणि या शिबिरात ठाकरेंच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मिमिक्री करत जोरदार हल्लाबोल केला. जुने भाजपवाले अजूनही सांगतात की आपलं सरकार आलं कसं, असं म्हणत त्यांनी भाजपवर सुद्धा निशाणा साधलेला आहे. तसेच लोकसभा निवडणुकीतील पराभवावर सुद्धा आदित्य ठाकरेंनी भाष्य केलेलं आहे. निर्धार शिबिरात आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की ज्येष्ठ नेत्यांकडून ऐकल्यानंतर शिबिर इथेच थांबायला पाहिजे. मास्टर क्लास झाल्यानंतर आपण काय बोलायचं? रावते साहेब यांनी आमच्या चार पिढ्यांसोबत काम केलंय. रावते साहेबांसोबत हाऊसमध्ये काम करण्याची संधी मिळाली. मी मंत्री असताना इथे बोलताना एक जरी शब्द इकडे तिकडे झाला तरी त्यांचा फोन यायचा. रावते साहेब यांनी मराठवाड्यात काम केलंय. मुंबईत राहणाऱ्या नेत्याने गरीब शेतकऱ्यांसाठी काम केलंय. देसाई साहेब यांचा अनुभव मला दावोसला आला होता. प्राणायाम, व्यायाम आमच्या बदली ते पण करायचे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना सुभाष देसाई यांनी पक्षात जबाबदारी घेतली. राजन विचारे यांना किती दबाव दिला जातोय हे सगळ्यांनी सांगितलं. राजन विचारेंना त्रास दिला पण उभे राहिले ते म्हणजे राजन विचारे. क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलिया संघ आहे, त्यात स्टीव्ह वॉ आणि मार्क वॉ हे दोन बंधू आहेत. आपल्यात हार्दिक पांड्या आणि कुणाल पांड्या तसे सुनील राऊत आणि संजय राऊत आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
शंभर कोटीहून जास्ती म्हणजे जवळपास दहा पर्सेंट त्या पूर्ण टेंडरचे ॲडव्हान्स मोबिलायझेशनमध्ये देणार होते. सहा हजार ऐंशी कोटीमधून ॲडव्हान्स मोबिलायझेशन देणार होते. आपण विचार करा किती पैसे या कॉन्ट्रॅक्टर मित्रांच्या हाती एकनाथ शिंदेचं जाणार होते. पत्रकार परिषद मी घेतल्यानंतर मी त्यांना चॅलेंज केलं, मी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं. मी बोललो चला तुमचे सगळं खातं येऊन घेऊन बसा माझ्यासमोर, मी एकटा इथे बोलायला तुमच्यासोबत तयार आहे, मीडियासमोर बोलले आणि मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो की हा घोटाळा कसा आहे. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं होतं, आता खड्डेमुक्त करू, दोन वर्षात रस्ते खड्डेमुक्त करू. अरे म्हणून किती वर्ष उलटून गेलीत? तीन वर्ष उलटून गेलीत. स्वतः मुख्यमंत्री पद पण सुटलं त्यांचं. मुंबई खड्डेमुक्त झाली आहे का? कारण मी तुम्हाला सांगतो, मी गेले दहा वर्ष मुंबई महानगरपालिका जवळून पाहिलेली आहे, अनेक शहरांचा अभ्यास करत असतो. जर कोणी तुम्हाला आत्ताच्या जगात सांगितलं ना की एक वर्षात मी रस्ता खड्डामुक्त करून देतो की कुठचंही शहर खड्डामुक्त करून देतो, तो खोटं बोलतोय व्यक्ती. कोणी जर सांगितलं तुम्हाला मी पूरमुक्त करून देतो कुठचंही शहर, ती व्यक्ती खोटं बोलते. तुम्ही न्यूयॉर्क बद्दल बोला, लंडन बद्दल बोला, सॅन फ्रान्सिस्को बद्दल बोला, मुंबई बद्दल बोला, शांघाय बद्दल बोला, हे काम हे सुरूच असतं. कारण मुंबई किंवा कुठच्याही शहरामध्ये जेवढी लोकसंख्या आहे, जेवढी गाड्यांची संख्या असते, जेवढं पूर्ण विकासाचं काम चालू असतं, हे सतत बदलत असतं. दोन वर्षात कुठचंही शहर खड्डेमुक्त करत नाही, पण ह्यांचा खड्डा जो भरला तो खिशांचा खड्डा भरला होता कॉन्ट्रॅक्टर्सनी, बाकी कुठचाही खड्डा मुक्त झालेला नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.